ॲक्च्युली दमायला पण होते, पण मजा पण येते. ऊन एवढून कडक, वरती गेल्यानंतर आपल्याला कडक ऊन लागेल. हो, सावलेली आलेली आहे. हे बघा पायऱ्या, किती वेळानंतर सावली आली आहे. इथून क्लिअर दिसते तो. हा भीम काय दगड आहे, कुठेतरी सावली आहे. हे बघा, महादरवाजा आलेला आहे, दिसतोय.
राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले उभ्या स्वरूपाचे असून मावळ्यांचे नेते श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी या दोन्ही किल्ल्याचा वापर राज्यविस्तारासाठी भरपूर केला असावा.
स्टे होता वरती? स्टे केला तुम्ही वरती?
स्टे नाही, आम्ही नाईट मध्ये घेतलं.
अच्छा, Night trek
नाईट ट्रेक केला.
night.
हा, 3ला सुरुवात केली.
रात्री?
नाही, 3 नाही, 2ला सुरुवात केली,
दोनला चालू केला आपण.
उजेड कधी आला?
4:30ला वर होतो.
उजेड कधी झाला?
उजेड 6च्या दरम्यान झाला.
बाले किल्ल्यावर होत,
6 सव्वा.
उजेड झाला?
होतो. हा,
अरे बापरे, रात्री चढला तुम्ही?
बाले किल्ला मी सनराईज बघितला.
अच्छा, आम्ही सनसेट बघतो आता.
नाही, दोन्ही तेवढेच छान आहे.
All the best.
हे बघा, सॉरी, पाली दरवाजा आलेला आहे.
आजी ते गेलं ना, तर बघितलं तू, सगळे उतरले. म्हातारी 65 एज, 2:30ला ट्रॅक चालू केला त्यांनी, 2:30ला.
रात्री
हा, सनराईज साठी. सनराईज बघितलं वर जाऊन त्यांनी.
ती जी शेवटी गेली ती.
हा, एक टोपी घातलेली, फोनवर बोलत होती. चला, खायचंय का? काय खायचंय का? काकडी वेगळी बाबू?
प्यायचं आता ह्याच्यावर पिलं.
हा, कलिंगड द्या, काहीतरी खाऊ आपण. हा, Ultimate journey with Zarekar. टेहळणी, जे टेहळणी बुरुज असतात ना इथे, हे बघा, हे बघा, थोडी थोडी बुरुज टाईप आहे.
केळं 50ची गावरान.
ठीक आहे, आता इथे आपण थोडासा ब्रेक घेतलाय. ते काकांकडे आपण कलिंगड आणि केळं घेतोय आणि एक साधी पाण्याची बाटली. थोडंसं खाऊया, थोडा ब्रेक घेऊया आणि पुढे जाऊया.
एक दे ना केळ.
ठीक आहे, आला आला तो केळ बघून आला तो.
तुला द्या काकडी.
ये लवकर.
का कंटेश्वर,
हा, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
बस बस
सगळे आले.
झालं. आता हे काका आहेत, तिथून आपण पाणी वगैरे केळी वगैरे घेतली. आता हे एक पोवाडा म्हणणार आहेत, मी तुम्हाला ऐकवतो. बोला काका पोवाडा.
महाराष्ट्राचे वैभव गेले, काळ कसा फिरला, काळ कसा फिरला. जागता रेखता प्रभू शिवाजी कैलासाला गेला. जागता रेखता प्रभू शिवाजी कैलासाला गेला. धन्य धन्य जिजाबाई माऊली भाग्याची माता. धन्य धन्य जिजाबाई माऊली भाग्याची माता. शिवरायांना जन्म देऊनी जनताली रक्षा. शिवरायांना जन्म देऊनी जनताली रक्षा. सनदिन भवरी अवतारलं तानाजी. सनदिन भवरी अवतारले तानाजी. देशाचे हे अभिमाने झाल्यात शिवाजी. देशाचे हे अभिमाने झाल्यात शिवाजी. राष्ट्रासाठी लग्न मोडिले पुत्र राईबाचे, हे पुत्र राईबाचे. नवखंडामध्ये नाऊ राखील इंद्र मराठ्यांचे. नवखंडामध्ये नाऊ राखील इंद्र मराठ्यांचे. पहिल्या दिवशी राजे द्रवारी आले वंशाला बाळ शिवाजी. बाळ शिवाजी व पहिल्या अवतरी जुबाळाजी जुऱ्या जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी केली आरास नानाये परी. नाहू गाली ती दासी सुंदरी जुवाळाजी जुऱ्या जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा उठा बायानो शिंटावडा वाटा. आयवनारीचा पदर लुटा जुवाळाजी जुऱ्या जू जीव सव्वाच्या दिवशी जीव जीव जीव, 10व्या दिवशी करून जिन्ना निळ्या गोडीला रेशमी झुला, फोटो काढावा वरती बैसून जीव बाळा जीव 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 जीव. 11व्या दिवशी 11वा रंग पाहून सायना पोत बाळाला दंग, पाचव्या त्यार राजाच्या संग जीव बाळा जीव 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 जीव. 12व्या दिवशी बोलावला माळी, त्याच्या हातानं लावल्या केळी, नाऊ शिवाजी व ऐका मंडळी, जीवाळा जीव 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 जीव. बस का?
धन्यवाद.
धन्यवाद. हा.
या दादाने खूप छानपैकी पोवाडा बोललेला आहे. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर
महादेव.
चला, thank you. चला, आता पुढे जाऊया आपण. चला, येतो. हा, पाण्याची बाट. चला, धन्यवाद. हे बघा पायऱ्या. चला चला, माझी दोन्ही लेकरं एकदम टॉपला चढलेली आहेत. चल चल, हो, संशोधन नको करू. खूप जुनी लाकड ती, खूप खूप वर्षापूर्वी जुनी दगड आहेत ती. चल, कलिंगड काकडी सगळं खाल्लंयस तू, आता थांबायचं नाही. पोवाडा पण ऐकलायस. इथे बघा एक छोटा बुरुज आहे आणि वरती महादरवाजा आहे. अच्छा, बाबू गेली आहे, आपण जाऊया.
राजगडाचे काही रस्ते हे बंद केलेले आहेत. गडावर पोचल्यानंतर जो आनंद आपल्याला मिळतो तो आपल्याला गगनात मावत नाही, कारण की गडावर पोचल्यानंतर जो प्रकारचा सॅटिस्फॅक्शन आपल्याला भेटते ते कुठेच भेटू शकत नाही. गडावर पोचल्यावर आपल्याला तोरणा, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर, लोहगड, विसापूर हे सर्व किल्ले आपल्याला दिसतात. जर फॉग म्हणजे धुकं कमी असेल तर हे सर्व किल्ले आपल्याला प्रत्यक्षात दिसतात.
ॲज it is प्रत्येक किल्ल्यावर असतात तसंच दरवाजा आहे. सुळे दरवाजा तोडू नये म्हणून स्पेशली हत्तीसाठी बांधलेले आहे. सगळं बघितलं तर सगळे दरवाजे घुमटी आकाराचे असतात. इथे मी पहिल्यांदा बघितले की दरवाजा सरळ आहे, महादरवाजा.
हात आलेलो आहे आपण. पारेकरांची जागा, हे बघा पारेकरांची जागा आहे. हा व्हिडिओ ऍक्च्युली खूप मोठा होणार आहे. आपल्या गडाचे किल्ले मोठेच होतात, कारण आपण प्रत्येक जागा, प्रत्येक हे सगळं शूट करतो, कळलं? त्याच्यामुळे हा व्हिडिओ जरा मोठा होईल. वरती पोहोचल्यानंतर आपण किती थकलो आहे, किती चढून आलोय, सगळं विसरून जातो लोक. का आनंद, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते वर चढल्यावर. तशी माझ्यामध्ये आली आहे, पोरांमध्ये आली आहे. कामकाज चालू आहे इकडे. दगड दिसेल बघा तुम्हाला. चला,
तटबंदी बांधायचं काम चालू आहे.
तटबंदी बांधायचं काम चालू आहे.
पडली आहे सगळी तटबंदी.
ही तटबंदी नवीनच बांधली आहे.
हा,
हे बघा, नवीन बांधली आहे, ती पडली आहे म्हणून हळूहळू तिकडे बांधायचं काम चालू आहे.
पडली आहे.
म्हणजे
पहिला तलाव.
गडांची दुरुस्ती सगळीकडे चालू झालेली आहे. जेवढे पण गड आम्ही एक्सप्लोअर केलेत ना, ते सगळे गडाची दुरुस्ती चालू आहे.
दुरुस्ती चालू आहे, पण राजगडाच्या अजून पायऱ्या व्हायला लय वर्ष लागतील.
हा,
खूप जास्त प्रमाणात खचली आहेत ते.
पायऱ्या खूप खचल्या आहेत ऍक्च्युली, खालपर्यंत पायऱ्या करायला पाहिजे.
या नवीनच वाटतात.
हा, या नवीन आहेत. हे टाकी महाराजांनी,
किल्ल्या खालती आहे ना, किल्ले खाली असतात, गड वरती असतो.
हे बघा, दिसतंय तुम्हाला? मला कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, पण तुम्हाला दिसेल. ही पाण्याची टाकी आहे, ज्या प्रत्येक ठिकाणी टाकी आहेत. आता आपण वर पोहोचलो आहे.
खूप सारे आहेत.
माझं लग्न नाही झालं, गर्लफ्रेंड नाही बनली अजून.
वा, हे बघा पोरांचं काय आहे, सुवेळा माझ्या रस्ता जरा खडतर आहे. आता यांची इथे हवा टाईट झालेली आहे. मी बोललो पहिले बालेकिल्ला करू. बालेकिल्ला खाली आल्यानंतर आपण इथं कुठली माची आहे ती, संजीवनीला जाऊया. संजीवनी खाली आल्यानंतर इथून आल्यानंतर आपण सुवेळाला जाऊया, असं आहे. नंतर मग पद्मावती तिकडे जाऊया. चार ठिकाण आपल्याला करायचे आहेत. पहिला बालेकिल्ला आपण गाठायचा आहे.
खालती पण उतरायचं हा, हे लक्षात ठेवून फिरा.
हा, माझ्या लेकाला आहे ना खाली उतरायचं टेन्शन आहे. बालेकिल्ला बघितला ना त्याने, पण त्याला खाली उतरायचं टेन्शन आहे.
अरे कसा रस्ता आहे हा, तिथे ट्रॉली बी नाहीये की ट्रॉलीने बस आणि 4 मिनिटात खालती या रायगडासारखं.
कुठला? हो जाऊया ना. अरे हो, उतरूया आपण हळूहळू. कशाला, मी आहे ना, टेन्शन नका घेऊ.
तू हाय म्हणून तर टेन्शन आहे भाई आम्हाला.
तेच तर.
तिथं आपण ना, तुम्ही तिथं बसा ना, तिथं मी तिथे जाऊन येतो.
आम्ही झोप काढतोय.
हा,
हा.
त्याची वेळेला नंतर मी एवढं खातोस तर मग इथे काय नाही आहे चालेल.
कलिंगड खाल्लं, काकडी खाल्ली, आम्ही तर काहीच नाही खाल्लंय. चला आता आपण डायरेक्ट भेटू बालेकिल्ल्यावर. नशीब व्यवस्थित पायऱ्या आहेत,
बनवलं.
व्यवस्थित बनवल्यात पायऱ्या. बालेकिल्ला सगळ्यात वर असतो. गडावर जर कोणी अतिक्रमण जरी केलं, आक्रमण जरी केलं तर बालेकिल्ला अचीव करणं जरा खूप डिफिकल्ट आहे. म्हणून गडावरती सगळ्यात प्रमुख व्यक्ती जी असते ती बालेकिल्ल्यामध्ये असते. महाराज स्थायिक बालेकिल्ल्यामध्येच होते. बघा माझा लेक बघा कसा चढतोय, ते बघ,
नाही होणार अनु, इथून आहे.
चढ चढ, शाबास. झरेकरांचं रक्त आहे तुझ्यामध्ये, ती बघ कधी सपसप गेली. तू बघ हात
चढतो ना ते महत्वाचं. तुम्ही एवढं चढून दाखवा, मी मानेन.
आजी माने बघ, आजी सारखं चढतोय तो. चढला बाबू, हे बघ स्लीपर या, इकडे पकड.
गेली कळलं का? मी ऑफ रोड केलं.
गरम आहे काय पकड.
गावात आलो मी.
श्रावणी एक काम कर, काठी दे, काठी दे,
नाही नाही नाही, थांबा मी करू शकते.
करू शकते, चढ.
तुम्ही सोडा ना.
चढली आईच्या गावात, बाराच्या गावात.
चला आईला तुमच्या चला.
ये अर्णव, तू चढला ना हा व्हिडिओ बघून आजीला किती अभिमान वाटेल माहितीये तुला? काय रे, अरे हेच तर मजा आहे.
मला भूक लागली.
आता नेक्स्ट टाइम आहे ना, मी आहे ना, नेक्स्ट टाइम तुम्ही येणार ना?
नेक्स्ट टाइम मी पूर्ण बॅगेत चकना भरून.
नाही अगं तुम्ही कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही ना, म्हणून मी दिसायला पाहिजे ना, म्हणून मला दाखवायचंय अर्णव तुझा ट्रॅक.
टाकणार ना भाजी. गरम आहे रे, तिथे नको टाकते कुठं.
ए बाबू थांब रे, पुढे पुढे जाते तू, थांब ना आमच्यावर चाल, कॅमेऱ्यामध्ये येणार नाही तू. रस्ता दाखवते का तू आम्हाला? स्टिक काय म्हणजे स्टिकचा बेनिफिट आहे, स्टिक छोटी पण होते मोठी पण होते, त्याला स्टँड पण करू शकतो.
मला मल्टी कलर वाले घ्या.
बघूया स्टिक आपल्याला भेटते का, आपण ऑनलाईन ऑर्डर करू. तोपर्यंत या काटा गाडीत ठेवा,
काठी ने मेरा साथ दिया है. काठी मैं तेरे पार्टी हमेशा हूँ.
ठीक आहे. चला, लेक माझी सगळ्यात पुढे, एकदम पुढे.
जब तक मेरी काठी नहीं आएगी तब तक मैं तेरे पार्टी हूँ.
बरं जरा हायड्रेशन बॅग घेतली आहे बाई मी, अजून 2-3 लिटर पाणी एक्स्ट्रा बसतं. भाऊ पाणी पिलीस का?
नको चल.
बसायचं इकडे.
नाही.
हे बघा सगळं काढते, सगळ्यात पुढे आहे बरं काही, पूर्ण ट्रॅक मध्ये सगळ्यात पुढे.
आयुष्याला
आत्ताशी भेटली ती मला, तिला बोललो बस, मग तू पुढे पुढे जात राहणार, कॅमेरामध्ये येणारच नाही. कसं समजणार की ते ट्रॅक केलाय? कसे बघणार सगळे घाटकोपरवाले? मग
इथे इथे.
ट्रॅक दिसायला पाहिजे ना.
अरे हे बघा, बघ बघ बघ.
कशवी बघेल ना तुला ट्रॅक, तू दिसली पाहिजे ना कॅमेरामध्ये. तिला बोल चल आमच्याबरोबर ट्रॅकला. केला की नाही तू?
आता बोलले एक घोट पेट.
दीदी असती तर आली असती आपल्यासोबत.
सांग तिला ट्रॅकला तरी ये आमच्याबरोबर, मजा येईल. काय बोलते तिला? नेक्स्ट टाइम तिला काय बोल माहिती का?
कॅपिटल मॉल मध्ये येते का?
तिला बोल मी ट्रॅकला जाणार आहे तोरणा किल्ल्याला, तू येणार आहेस का? काय ग असं बोल.
माझा रिप्लेसमेंट होऊन जातो.
<laughs> याचा रिप्लेसमेंट काय?
अरे मी रिटायर झालो, मी रिटायर झालो.
ती पण सॉलिड आहे हा हर्ष.
मला
कशवी का?
एक नंबर,
तिला बोल एकदाची ये आमच्याबरोबर ट्रॅकला, मजा येईल.
खूप मस्त आहे तिचं स्ट्रेंथ.
आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन होत चालली आहे, एक कांडी बाकी आहे. आता त्याला पूर्ण झोपेपर्यंत आपण शूट करूया, त्यानंतर वरती आपल्याला आपल्याला फोनने शूट करावं लागेल कदाचित.
बॅटरी नाही आली का एक्स्ट्रा?
कशाची? कॅमेराची बॅटरी. सी पॉवर बँक नाही आणला ना, बघत असणार.
मम्मा लाल दगड.
पायऱ्या खूप खूप जरा हे 45 डिग्रीमध्ये आहेत, हे बघा तुम्हाला दिसेल.
गडावर जाण्याचा मार्ग चारी बाजूनी पाऊलवाटा आहेत. वेळवंड, मढे, भुतुंडे, पालखुर्द, वजेदार, गुंजवणे आणि फणसी या मार्गाने गडावर जाता येते. काही पाऊलवाटा वापरातच नाही आहेत. दाट झाडे आणि अवघड असल्यामुळे ती वाट शक्यतो दुर्लक्षित केलेली आहे. शिवकालीन मार्ग म्हणजे पाली दरवाजा मार्ग. गडावर जाण्यासाठी साखर, वझेघर, पालखुर्द, भोसलेवाडी मार्गे चांगला रस्ता आहे. पुणे वेल्हे रस्त्यावरील मार्गासनी गुंजवणे गावातून गेलेला रस्ता चोरदिंडीतून पद्मावती माचीवर येतो.
खरं ना, जास्त नाही येते. एवढं
एक मिनिट थांब,
बाबा काय आलं बाबा, नको ना जातो मध्ये.
एक मिनिट.
ऐक ना, 2 मिनिटं इथे ये ना तू.
काठी आता बाबा, काठी पकडा.
अरे इथे या ना.
काठी आता ठेवायला लागणार आहे.
एक काम कर, काटा इथे खालीच ठेवून दे.
काय ना, हे तर मी हे काठीच्या पाठी असणार, काठी मला पाठी नसणार.
अरे काय इझी तर आहे एवढं.
काट्या नको, काट्या दे. थांब थांब, चढू नको, थांब, मी हात देतो. बाबू काठी घे, अनु काठी दे.
थांबा मम्मी, आईला मम्मी पडू नकोस.
घे रे बांबू कशाला बांधले, काठी दे.
इझी आहे खूपच, मीन्स खूपच इझी आहे.
आईच्या गावात I very happy.
ऐका ना, उतरणार कसं आता?
सांगतो तुला,
हे तर घ्या काठी.
उलट मला उंचीची भीती वाटते आणि तुम्हीच घाबरता.
द्या काठी.
ठेवून दे कोपऱ्यात ते उभ्या करून.
चला अर्णव, ये मेरे लाल
थांबा, हा ना ना, हात नको लावा. ए मम्मा,
बाबू, थांब थोडा, एकत्र जाऊया. चल
ए तुझं ढोंगण सुला.
थांब जरा एक मिनिट, नको मला जाऊ दे पुढे. ऐक,
नाही नाही, तुम्ही पाठीच राहा.
त्याला कोणाला थांबायला सांग. ये खाली ये, तू खाली ये, तू खाली ये. त्यांना जा. कुठं कोपऱ्यात चालली आहेस?
अरे अरे या नाही, जाऊ दे मम्माला.
त्यांना येऊ दे पहिलं.
Mamma little Singham. Yes mamma, you can do it.
थांब, मी जातो पुढे,
ए नाही नाही, ते थांबा, नाही नाही बोललो ना.
त्यांना खाली येऊ दे.
हा
बाई बायको चढली, नको चढू, थांब बाबू, त्यांना येऊ दे पहिलं.
चल, तू पण चल.
हे बघा, श्रावणी चढली वरती, आपल्याला चढायचं आहे. हा बाजूलाच उभी राहा तिथे. एक काम करूया, तुम्ही लोक खाली बसा, तिकडे जाऊन जावा.
काहीच नाही बोला. अरे सोडा, चला यार, एवढा आलोय तर जाऊ.
हा मी जातो वरती, इथेच बसा ना मग तुम्ही, मी जाऊन येतो फटकन वरती.
चल यार,
मग एक हा मग या खाली या.
चल. आम्ही खालती उतरून आराम.
आता हे लोक जरा पुढे जरा थोडा वेगळा थोडा थ्रिलर पॅच आहे, म्हणून श्रावणी अर्णव रिस्क घेत नाही आणि मी पण जबरदस्ती नाही करत आहे. उलट त्यांना कॉन्फिडन्स नसेल तर उगाच काय भलतंच काहीतरी व्हायचं. तर फक्त मी आणि क्रिशा जाणार आहे वरती.
आता मग साईड होणार का?
एक कॉन्फिडन्स नसेल ना तर नका जाऊ, सिरियसली बोलतोय.
ए चुप, 2 मिनिटं फक्त बघ. मम्मा तिथे त्या साईडलाच असणार आहे सीडी. चलो बाई,
चला या खाली या, या लोकांना खाली पोहोचवतो, मग आपण वर जाऊया. तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा.
एक पर
पकड कॅमेरा माझ्याकडे ठेव. मला आईचा गोबी आहे ना.
लेट झाला बरं तुम्हाला वर यायला.
आणि काल पण एक ट्रॅक झालाय.
कुठे गेला
काल गेलेले पोरं राजीव गांधीमध्ये कात्रजला, तिकडे दमली ते लोक झू बघायला, चालून चालून दमली. क्यू
आता इथे कसं चढायचं?
ऐच्या गावात
असं असं जावा इकडून इकडून.
वरती बघा. काय करायचं बाबू,
जायचं
जायचं की नाही?
इथे जाईन.
जाऊया?
तुम्हाला
चढशील वरती बरोबर?
बघू.
माझी झाली उदास, तरी पण चढूया. माझ्याबरोबर क्रिशा पण आहे. बघा
सरळ आहे.
जायचं पण आहे आणि पॅच खूप बेकार आहे, चढणं खूप कठीण आहे माझ्यासाठी.
खूपच गरम आहे. हात
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव. इतना ही है, ये पैच बहुत बेकार है. ये गया.
आजा आजा भाई.
बघा, सांभाळून जा. भरतले दोघे खाली थांबले. श्रावणी आणि खाली थांबलेत. चलो, गर्जना करत करत चढावरती उतरताना पण तेच करावे लागेल. माझी लेग चढली वाव माझ्याबरोबर. इथे काय ना वरती बाबू एक नंबर आहे, आरामात बाबू. वरती ब्रेक घ्यायचा आपण. हा.
खालती नका बघू, नाही तर झालं. थांब.
चढ चढ, इझी आहे, इझी, एकदम इझी आहे. हात टेकूनच चाल. चल चल, कोपऱ्यातून ये ना. हा, आता इथून ये, इथून जा, कोपऱ्यातून जा.
तिथून की इथून?
तुला हात दे रे जरा. कॅमेरा पकडू की साला रस्ता बघू. आता बाहेर.
या महादरवाजा प्रवेशद्वाराची उंची 6 मीटर असून प्रवेशद्वारावर कमळ आणि स्वास्तिक हे शुभचिन्ह कोरलेले आहे. बालेकिल्ला साधारण 1.5 मीटर उंचीची तटबंदी असलेली असून विशिष्ट अंतरावर बुरुजही ठेवलेले आहे. दरवाजातून आत गेल्यावर समोरच जननी मंदिर आपणास पाहायला भेटते. तेथून पुढे गेल्यावर चंद्रतळे लागते.
फायनली बालेकिल्ल्याच्या दरवाजाकडे पोहोचलो आपण. हर्णव आणि श्रावणी खालीच, प्रिशा चढली माझ्याबरोबर. Hats off. उंचीचा फोबिया आहे मला. बॉडी अशी कापत होती. चढायला सोपं आहे पण बॉडी अशी कापत होती. चढलोय आता. चला, इथपर्यंत आलो, बालेकिल्ल्यावर नाही आलो तर काय मतलब आहे. 16 माचीकडे जायचं आपल्याला अजून, तर चालायचंच आहे, असं ट्रॅकिंग नाही. पाण्याची टाकी, हो सुंदर. हे बघा मित्रांनो, पाण्याची टाकी आहे इकडे वर.
राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता अतिशय कठीण आणि अरुंद आहे. चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. त्याला आपण महादरवाजा असेही म्हणतो. आजही हा दरवाजा चांगल्या स्थितीत उपलब्ध आहे. कोणत्याही मानवाने अशा प्रकारे वास्तू कधीच बनवली नाही.
वरती पोहोचलो आहे बालेकिल्ल्याजवळ. हे बघा, इथे फडकतोय आपला भगवा. सदर आहे ही महाराजांची, सगळ्या सदरी आहेत या. वरचा व्ह्यू बघा, हे बघा तोरणा दिसतोय इथून तुम्हाला. ठीक आहे, आता आपल्याला खाली उतरायचं आहे. थोडा एक 5-10 मिनिटं ब्रेक घेऊ, मग उतरू आपण. कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. आपण इथून येऊया. हे बघा सुवेळा माची आहे तिकडे.
हा,
चला,
म्हणजे आम्ही थोडस इथं जाऊन पुढे थांबतो.
मेन ट्रॅक संपला आहे. आपल्याला खाली जाऊन सुवेळा माचीकडे एक मध्येच आपल्याला एक रस्ता आहे बाबू. असं साईड साईड असं क्रॉस क्रॉस उतरा. उतरताना असं क्रॉस क्रॉस उतरा, क्रॉस क्रॉस उतरा, सरळ नाही. हा, म्हणजे जरा इझी पडतं.
जैसा उतरना हो चाहे जैसे उतरना है,
रोड बघा. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट खाली आपण एक काम करू, आपल्याला उतरायला फोकस करायचा आहे, तर आपण खाली गेल्यानंतर भेटू.
छोटे छोटे बच्चे उतर।
आता त्या साईडला उतरतोय, हे पकड, याला पकड, बस.
पकड़ के ही उतरो।
एक एक पाय खाली टाक. हा, हे बघ, क्रॉस उतर असेल इझी पडतं उतरायला. सरळ नको उतरू, बॅलन्स जातो. रॉड सोडायचं नाही. Finally we done it. हाच तो पॅच आहे तिथे मी 15 मिनिटं उभा होतो, कपाळात होत्या. आता फायनली तो पॅच इझिली उतरलेलो आहे. मुलगी पण आहे. चला, थोडासा पॅच बाकी आहे, उतरूया. चला, हे बघा श्रावणी आणि दिसते तिथे श्रावणी लपते बघा कशी, लपते बघा कशी.
नहीं, अब नीचे सही है।
हा.
चला खाली जाऊन भेटू.
ये हट के था।